एवढंसं माझं बाळ आहे, पण त्याला एवढ्या मोठ्या दुकानातून कपडे आणायचेत कपडे आणायचेत अभिला पण जास्त एक्सायटेड मीच आहे, त्यामुळे पटपट घरातली कामं आवरून घेतली. आणि आज होती चतुर्थी, त्यामुळे गणपती बाप्पासाठी मी मस्त उकडीचे मोदक बनवले होते. आणि गणपती बाप्पाचं आवडतीचं फुल कोणतं मलाही माहिती आहे, जास्वंदीची फुलं. आणि आज तर माझ्या झाडाला खूप जास्त फुलं लागली होती, त्यामुळे देवासाठी सुद्धा मी ती तोडून आणली. आणि चंद्रोदय तर रात्री उशिराच असतो, त्यामुळे लवकरच मी गणपतीची पूजा करायला घेतली. कारण काय होतं, चंद्रोदय असतो उशिरा, आता तोपर्यंत मी मोदक ठेवले तर त्यानंतर ते तसेच पडून राहणार, त्यामुळे लवकरच मी देवाला नैवेद्य दाखवून घेतला. म्हटलं कोणाला खायचे ते खाऊन घेतील. आणि आज खूप दिवसांनी मला चकोल्या खायची इच्छा झाली होती, त्यामुळे डाळ मी शिजत घातली. कधी कधी मी तुरीची डाळ घालते, कधी कधी मी ही मुगाची डाळ सुद्धा घालते. त्यासोबतच मी भात सुद्धा इथे कुकरला लावून घेतला. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही शॉपिंगसाठी जाणार होतो. तो बऱ्याच दिवस झालं बऱ्याच जणी मला या पिठाच्या गिरणीविषयी विचारत होते, तर आज लॉंग व्हिडिओमध्ये मी सगळं काही डिटेलमध्ये शेअर केलेलं आहे. चहा पिता पिता माझ्या असं लक्षात आलं की चकोल्या बनवल्या तर येईपर्यंत त्या एकदम घट्ट होऊन जातील, त्यामुळे म्हटलं चकोल्याचा बेत कॅन्सल करूया आणि डाळीची मी डायरेक्ट आमटी करून टाकली. त्यानंतर आहो घरी आले आणि म्हणाले आजचा प्लॅन कॅन्सल, उद्या जाऊया आपण शॉपिंगसाठी. पण मी आता रुसेल, त्यामुळे यांनी एक आयडिया केली आणि ते मला मम्मीच्या घरी घेऊन गेले. तर अनु जास्त एक्सायटेड झाली, कारण तिला झोपवायचं काम सुरू होतं आणि आम्ही तिथे पोहोचल्यामुळे तिला उठून बसायला मिळालं, त्यामुळे तिला तर जास्तच आनंद झाला. आबीला कपड्याचं काहीच वाटलं नाही, कारण त्याच्या हातात आज मोबाईल मिळाला होता आणि तो मोबाईल बघत बसला होता. त्यानंतर आम्ही घरी आलो.
बाय.
<laughs>